नवगाव येथील उच्चशिक्षित असलेले माजी ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब भावले यांची घरची परिस्थिती अत्यंत नाजूक होती. त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर घरची परिस्थिती अत्यंत नाजूक होती. त्यांना नोकरी मिळू शकली नाही, परंतु त्यांचं शिक्षण होऊनही नोकरी न मिळाल्याची खंत त्यांच्या मनात सलत होती. त्यांनी स्वतः परिश्रम घेऊन शेती करून आपला मुलगा अजित भावले या मुलाला शिक्षण देण्याचं ठरविलं व स्वतः उत्तम शेती करून परिसरात प्रगतशील शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवला. मुलांनीही आपल्या वडिलांची इच्छा व जिद्द पाहून खूप मेहनत व परिश्रम घेतली व पुण्यासारख्या शहरात राहून अजितने आपले एम आय टीची पदवी घेऊन आपले शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर आपली अर्धांगिनीसुद्धा त्याने एम आय टी ग्रॅज्युएट शोधली. आज दोन्ही दाम्पत्य हे एका उच्च कंपनीत नोकरी करताना आपल्या वडिलांचे काम राहिलेले स्वप्न अजित भावले व सौ विद्या भावले यांनी पूर्ण करून पुण्यासारख्या शहरात स्वतःची जागा घेऊन प्रशस्त असा बंगल्याचं काम पूर्ण करून आपल्या वडिलांचे राहिलेले स्वप्न पूर्ण केले व आपल्या गावातील सर्व समाज बांधव, मित्रपरिवार यांना बोलावून घेऊन आज दहा ऑगस्ट रोजी गृहप्रवेश करून वास्तुशांतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला. या प्रसंगी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, नवगाव सोसायटीचे चेअरमन डॉक्टर सुरेश चौधरी, भीमराव धनावडे, हरिभक्त परायण राम रामदास बैरागी महाराज, मेहमूद मौलाना, आजम पठाण, अख्तर पठाण, हबीब पठाण, बबलू पटेल, बाळासाहेब चौधरी, अविनाश चौधरी, हबीब शेख, हाशम पठाण, आलम पठाण, लाला पाटील सोनवणे, गणेश कबाडे गुरुजी, भाऊसाहेब पाटोळे, मेजर परमेश्वर धर्मे, हारून पटेल, राजेश गायके, जावेद मुकादम, गणेश पिंगळे, परमेश्वर चौधरी व अनेक मित्रपरिवार यांनी भेटून आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्यात. प्रतिनिधी रवींद्र ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.